ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलमधील सुकापूर येथील दे धक्का मित्र मंडळातर्फे एक आगळा वेगळा 31st साजरा करून आजच्या तरुणाईसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. एकीकडे तरुणाई 31stच्या बहाण्याने एन्जॉय करत असताना सुकापूर येथील दे धक्का मित्रमंडळमधील युवकांनी समाज प्रबोधन करण्यासाठी एक वेगळी थीम येथे तयार केली. त्यामध्ये 31 डिसेंबरला मद्यपान करण्याऐवजी दूध पिऊन साजरी करावी, तसेच व्यसनामुळे काय काय परिणाम होतात, व्यसन कसे वाईट, मद्यपान केल्याने अपघात कसे घडतात, लग्नाच्या खोट्या चौकशी करू नका व गावाचा पोरांचा वाटोळा करू नका व गावाचं नाव खराब करू नका, सिगारेट पिऊ नका, गाडी चालवताना दारू पिऊ नका, मोबाईल वापरू नका, तसेच नैना हटाव शेतकरी बचाव असे म्हणत आमची जमीन नैनाला का द्यायची असा प्रश्न विचारण्यात आला. नैना प्रकल्प किती घातक आहे या विषयावर सुद्धा अतिशय बोलकी अशी थीम या युवकांनी तयार केली. यावेळी चंद्रकांत केणी, डॉक्टर कृष्णा देसाई, रोशन केणी, शैलेश केणी, श्रीराम वनारसे, प्रथमेश मुकादम, तेजस तांबडे, पोपेटा पाटील, बरे पवार, मोरे म्हस्कर, आशिष मंथन, आयुष केतन, विघ्नेश, साहिल, प्रणित, निकेश, अनिकेत, निधेश आदी उपस्थित होते. नववर्षाचे स्वागत आणि 31 डिसेंबरची रात्र म्हटली की पार्ट्यांचा बेत, फुल ऑन सेलिब्रेशन, मनोरंजन आदींची जणू फॅशनच झाली आहे. मात्र या दिवशी आयुष्याला कलाटणी देणाऱ्या घटनाही घडतात. याकरता पनवेलमधील सुकापूरमध्ये एक संदेशात्मक देखावा उभारला आहे. पनवेल परिसरात हा देखावा सध्या चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे. या देखाव्यात 31 डिसेंबरच्या सेलिब्रेशनच्या निमित्ताने मद्यपान केल्याने अनेक अपघात घडत असतात. त्यावेळी वाहन चालक मद्यपान करून आपल्याच अपघाताला निमंत्रण देत असतो. याकरता अनोखा संदेशात्मक देखावा उभारला आहे. त्यामध्ये दारू पिऊन वाहने चालवू नका, नशेला सोडा, तुमचा फोन यमाला देखील लागू शकतो आदी संदेश देणारे फलकही लावले आहेत. हा देखावा उभारताना अपघातग्रस्त दुचाकी देखील या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. आजची तरुण पिढी व्यसनी होत चालली आहे. या विरोधात व्यसन करू नये आणि वाहन चालवू नये असा संदेश देणारी एक थीम तयार केली असून खरोखरच अशा युवकांचा आदर्श इतर समाजातील युवकांनी घेणे गरजेचे आहे. हा संदेशात्मक देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी सुकापूर येथे पाहावयास मिळत आहे. सामाजिक प्रबोधनपर 31 डिसेंबरचा हा देखावा मागील 10 वर्षांपासून करत आहेत.